मित्रांनो, तुम्ही तुमच्या बिल्डिंगसाठी एक सिक्युरिटी गार्ड ठेवलेला आहे. त्या सिक्युरिटी गार्डला तुम्ही दर महिना पगार देताय. तो सिक्युरिटी गार्ड चांगलं काम करतोय आणि पुढचे वीस वर्ष त्याने तुमच्या बिल्डिंगसाठी सिक्युरिटीचं काम केलं. या वीस वर्षात काहीही चोरी झाली नाही आणि तुमची बिल्डिंग आणि त्यातले लोक सेफ राहिले. मित्रांनो, हे आहे Term Insurance. Term Insurance म्हणजे काय? जसं तुम्ही एखाद्या सिक्युरिटीला दर महिन्याला, दर वर्षाला पैसे देताय आणि जो तुमच्याकडे काही अप्रिय घटना घेऊ होऊ देत नाही, म्हणजे तो तुम्हाला प्रोटेक्ट करतोय. त्याच्या बदल्यात तुम्हाला काही मिळत नाही आहे, ते पैसे तुम्हाला परत मिळत नाही आहेत, परंतु त्या पैशाच्या बदल्यात तुम्ही प्रोटेक्शन विकत घेतलेलं आहे, जे तुम्हाला दिसत नाही पण ते आहे. टर्म लाईफ इन्शुरन्स ही अशीच गोष्ट आहे जिथे तुम्ही वर्षाला पैसे भरताय, पुढचे कित्येक वर्ष ते तुम्हाला प्रोटेक्ट करणार आहे आणि त्याचा परतावा मात्र तुम्हाला मिळणार नाही, रिटर्न्स मिळणार नाही आहेत. हे ऐकल्यावर तुमच्यापैकी बरेच जण नाराज झाले असतील. बऱ्याच लोकांना ही संकल्पना पचतच नाही की मी मात्र दर महिन्याला पैसे भरणार आणि जेव्हा मॅच्युरिटी होईल तेव्हा मला काहीच मिळणार नाही. पण मित्रांनो, तुम्हाला प्रोटेक्शन मिळालं आहे, तुमचं लाईफ जे आहे ते प्रोटेक्ट झालेलं आहे. हेच आहे टर्म लाईफ इन्शुरन्स. आजच्या या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण टर्म लाईफ इन्शुरन्स नीट समजून घेणार आहोत. ते खूप महत्त्वाचं इम्पॉर्टंट प्रॉडक्ट आहे. मुळातच इन्शुरन्सबद्दल आपल्याला खूप कमी माहिती असते किंवा चुकीची माहिती असते, ती सगळी आपण या व्हिडिओमध्ये क्लॅरिटी त्याची मिळवणार आहोत. इन्शुरन्स का घ्यायचा, कुणी घ्यायचा, कधी घ्यायचा, किती घ्यायचा, कसा घ्यायचा, या सगळ्या गोष्टींची उत्तरं आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. आणि तुम्ही तुमच्या लाईफमध्ये घेतलेलं one of the most important financial decision म्हणजे तुमचा life insurance असणार आहे. आत्ता हा व्हिडिओ नीट बघा आणि तुमच्या लाईफचं सगळ्यात महत्त्वाचं फायनान्शियल डिसिजन विचारपूर्वक घ्या. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा life insurance म्हणजे काय ते समजून घेऊया. आपण एक एक्झाम्पल म्हणून एक व्यक्ती घेऊया. त्या व्यक्तीचं नाव आहे जॉन. जॉन तीस वर्षाचा आहे, त्याचे आई बाबा आहेत, त्याची मुलं आहेत आणि त्याची वाईफ आहे. हे सगळे त्याच्यावर डिपेंडंट आहेत, फायनान्शियली डिपेंडंट आहेत, कारण हे सगळे लोक काही कमवत नाही आहेत, फक्त जॉन एकटाच त्याच्या घरात कमवतोय आणि जॉनला life insurance घ्यायची गरज आहे. का गरज आहे? समजा दुर्दैवाने जॉनचा मृत्यू झाला तर त्याच्या फॅमिलीला जे आर्थिक बर्डन येईल, त्यांचे घर खर्च भागवण्यासाठी, शिक्षणासाठी, त्यांच्या औषधांसाठी, रिटायरमेंटसाठी, या सगळ्यांसाठी जे पैसे लागणार आहेत ते पैसे आणण्यासाठी त्यांची खूप धावपळ होईल. आणि ती धावपळ होऊ नये म्हणून जॉन जिवंत असतानाच life insurance काढून घेईल, टर्म लाईफ इन्शुरन्स काढून घेईल, जो जॉन या जगात नसताना फॅमिलीला मदत करेल. हा आहे लाईफ इन्शुरन्सचा कॉन्सेप्ट. आता याच्यामध्ये टर्म लाईफ का मी म्हणतोय, कारण खूप साऱ्या प्रकारचे life insurance तुम्ही ऐकाल, त्यात खूप सारे कठीण शब्द पण येतील. तर सगळ्यात आधी एकदम सिम्प्लिफाईड सांगतो.
टर्म लाईफ म्हणजे एका टर्मसाठी, एका ठरवलेल्या कालावधीसाठी घेतलेला इन्शुरन्स. आता बघा, इन्शुरन्स त्या माणसाचं आयुष्य तर परत आणून देऊ शकत नाही. इन्शुरन्स काय कर श-, करू शकतं, त्या माणसाची जी कमाई होती ती कमाई त्याच्या फॅमिलीला देत राहील, जेणेकरून त्या माणसाची कमी फॅमिलीला जाणवणार नाही. ओके, तर टर्म जी आहे ती टर्म आपल्याला डिसाईड करायची आहे. जेवढे वर्ष ती व्यक्ती काम करते, जेवढे वर्ष जॉन कमवणार आहे, सो आता त्याचं वय तीस वर्ष आहे आणि तो समजा साठाव्या वर्षी रिटायर होणार आहे, तर तीस वर्षाच्या टर्मसाठी जॉन इन्शुरन्स काढेल. आता साठाव्या वर्षी का? कारण त्याच्यानंतर तो असाच रिटायर होणार होता, त्याच्यानंतर त्याचं इन्कम असं पण बंदच होणार होतं. तर जर इन्कम नाही आहे तर त्या प्रोटेक्शनची गरज नाही आहे फॅमिलीला. ओके, आणि म्हणून याला Term Insurance असं म्हटलं जातं. तुम्ही या व्यतिरिक्त इतरही नावं ऐकली असतील, एन्डॉमेंट, एन्डॉमेंट प्लान ज्याच्यामध्ये काही रिटर्न्स मिळतात, युलिप प्लान ज्याच्यामध्ये मार्केट लिंक रि रिटर्न्स मिळतात. हे सगळे अनेक फॅन्सी वर्ड्स आहेत आणि प्रॉडक्टला कॉम्प्लिकेट केलेलं आहे. परत एकदा सांगतो, टर्म लाईफ इन्शुरन्स हे प्रॉडक्ट सोडून तुम्हाला कुठल्याही दुसऱ्या लाईफ इन्शुरन्सची गरज नाही आहे. इतर सगळ्या प्रॉडक्ट्सना थेट नाही म्हणा. आणि ते का म्हणायचं ते पण मी तुम्हाला एका वेगळ्या व्हिडिओमध्ये सांगेन. आजचं आपण फोकस करूया टर्म लाईफ इन्शुरन्स समजून घेण्यावर. Life insurance इन्कम रिप्लेसमेंट करतं हे आपण बघितलं. आता हे जॉनचं जर एक्झाम्पल घेतलं, समजा जॉनचा मृत्यू झाला तर त्याच्या पश्चात त्याच्या घरच्यांचे जे रोजचे खर्च आहेत ते खर्च भागवण्यासाठी इन्शुरन्स मदत करेल. त्याचे जे मोठे लाईफ गोल्स असतील, उदाहरणार्थ मुलांचं शिक्षण असणं किंवा मुलांना मुलांची लग्न असो, त्याच्यासाठी इन्शुरन्सचा पैसा कामी येईल. त्याच्या आईवडिलांचं आणि त्याच्या पत्नीचं जे रिटायरमेंट नंतरचं लाईफ आहे त्याच्यासाठी जे पैसे लागतील ते त्याला इन्शुरन्समधून मिळवून देता येतील. आणि जॉनचं एखादं कर्ज चालू असेल, एखादं मोठं होम लोन घेतलेलं असेल तर त्याच्या पश्चात त्यातले ई एम आय फेडण्यासाठी पण इन्शुरन्स कामाला येईल. म्हणजेच काय की जॉनला जेवढे खर्च करायचे होते ते सगळे खर्च इन्शुरन्स त्याला मिळवून देईल. आणि हे सगळं खर्च मिळून जी अमाऊंट ठरते ती अमाऊंट असते सम अश्युअर्ड, किंवा ज्याचं ज्या अमाऊंटचं प्रोटेक्शन जॉनला विकत घ्यायचं आहे. आता लक्षात घ्या, बरेच इन्शुरन्स प्लान इन्व्हेस्टमेंट आणि इन्शुरन्स म्हणजे इन्व्हेस्टमेंट आणि प्रोटेक्शन या दोन्ही गोष्टी एकत्र जोडतात. त्या कधीही ॲक्सेप्ट करू नका. इन्शुरन्स सेपरेट ठेवा आणि इन्व्हेस्टमेंट सेपरेट ठेवा. आता ज्या इन्शुरन्स पॉलिसीमध्ये या दोन्ही गोष्टी एकत्र जोडलेल्या असतात तिथे इन्शुरन्स कव्हर म्हणजे जो प्रोटेक्शन आहे तो कमी होतो आणि जी इन्व्हेस्टमेंट असते ती पण काही फार चांगली मिळत नाही. तुम्ही एका दगडात दोन पक्षी मारायला जाता तर दोघांनाही लागत नाही, असं हे आहे. आणि म्हणून आपण फोकस ठेवूया प्युअर टर्म इन्शुरन्सवर, जिथे आपल्याला काही रिटर्न्स मिळत नाहीत पण चांगला कव्हर मिळतो, चांगला इन्शुरन्स मिळतो.
Life Insurance कुणी विकत घेतला पाहिजे ते पहिल्यांदा समजून घेऊया. पहिली केस, जर तुमच्यावर फायनान्शियली डिपेंडंट लोक असतील तर, जे आर्थिकदृष्ट्या तुमच्यावर अवलंबून आहेत असे लोक असतील तर तुम्हाला life insurance घेणं गरजेचं आहे. समजा आत्ता तुम्ही खूप यंग आहात, नुकताच पैसे कमवायला लागलेला आहात, आत्ता तुमची फॅमिली तुमच्यावर डिपेंडंट नाही आहे, तुमचे आईबाबा कमवत आहेत आणि तुमचं लग्न झालेलं नाही आहे, तर कदाचित तुम्हाला असं वाटेल की आत्ता माझ्यावर कोणी डिपेंडंट नाही आहे. पण तसं न करता जर तुम्हाला फ्युचरमध्ये तुमची फॅमिली बिल्ड करणार असाल, तुमचं लग्न होणार असेल, मुलं होणार असतील, तर तुम्ही आधीच इन्शुरन्स घ्या, कारण जेवढा लवकर घ्याल तेवढा तो तुम्हाला स्वस्त मिळतो. आणि म्हणून तुमच्यावर डिपेंडंट फॅमिली असेल किंवा भविष्यातली फॅमिली कदाचित तुमच्यावर डिपेंडंट असणार आहे, या केसमध्ये तुम्ही इन्शुरन्स काढला पाहिजे. इन्शुरन्स कधी काढायचा? इन्शुरन्स तुम्ही हेल्दी असताना काढा, लवकर काढा, जितक्या लवकर तुम्ही सुरू कराल तेवढं चांगलं आहे. थोडक्यात तुमचं इन्कम सुरू झालं की लगेच इन्शुरन्स काढा, आणि इन्कम बंद झालं की त्याच्यानंतर तुम्हाला इन्शुरन्सची गरज नाही आहे. म्हणजे रिटायरमेंट झाली की त्याच्यानंतर लाईफ इन्शुरन्सची गरज नाही आहे, तर तेव्हा ते थांबवलं तरी चालेल. बरेच लोक अगदी नव्वद नव्याण्णव वर्षापर्यंतचा इन्शुरन्स काढतात, पण त्याची काही गरज नाही आहे. एक तर तो महाग होतो आणि साठ वर्षानंतर तुमचं रिटायरमेंट होणार असेल तर त्याच्यानंतर इन्शुरन्सची गरज नाही आहे, त्याच्यामुळे तो त्या टर्म पुरताच काढा. इन्शुरन्सचं कव्हर किती असला पाहिजे हा एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. बऱ्याच वेळेला हा मुद्दा आपल्याला नीट लक्षात येत नाही. आपण तो प्रीमियम अमाऊंट बघतो, ती आपल्याला परवडते का बघतो आणि इन्शुरन्स काढतो. पण तसं न करता मी मगाशी सांगितलं की आपले भविष्यातले खर्च आणि कर्ज या दोघांसाठी इन्शुरन्स प्रोटेक्शन म्हणून काम करतंय आणि त्यामुळे पुरेसं प्रोटेक्शन असलं पाहिजे. त्याचा एक थंब रूल आहे. थंब रूल असा आहे की तुमचं ॲन्युअल इन्कम जे आहे त्याच्या वीस ते पंचवीस पटीने तुम्ही इन्शुरन्स काढला पाहिजे. समजा तुम्ही महिन्याला एक लाख कमवताय तर वर्षाला बारा लाख कमवताय आणि बारा लाखाचे ट्वेंटी टाइम्स म्हणजे बारा दोन्ही चोवीस, दोन करोड चाळीस लाख कमीत कमी, आणि ट्वेंटी फाय टाइम्स म्हणजे तीन करोडच्या आसपासचा तुमचा इन्शुरन्स असला पाहिजे. हा थंब रूल आहे. पण थंब रूलप्रमाणे न जाता तुम्ही एक्झॅक्टली कॅल्क्युलेट पण करू शकता आणि ते कॅल्क्युलेशन कसं करायचं हे मी एका वेगळ्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तो व्हिडिओची लिंक इथे दिलेली आहे, तो व्हिडिओ बघून घ्या. तिथे तुम्हाला एक एक्सेल कॅल्क्युलेटर मिळेल आणि एक्झॅक्टली तुमच्या फॅमिलीसाठी तुम्हाला किती इन्शुरन्स लागेल ते त्याच्यात कॅल्क्युलेट करता येईल. चला तर आता टर्म प्लान घ्यायचं आपलं ठरलं. आता या टर्म प्लानमध्ये पण दोन वेगवेगळे ऑप्शन्स तुम्हाला मिळतात. एक प्युअर टर्म प्लान असतो ज्याच्यामध्ये तुम्हाला एक इन्शुरन्स कव्हर मिळतो, त्याचे दर वर्षाला पैसे भरायचे असतात. टर्म जेवढी तुम्ही ठरवलेली त्या टर्मपर्यंत तुम्हाला ते पैसे भरायचे आहेत. ओके, सिम्पल आहे, काही कॉम्प्लिकेशन नाही आहे आणि हाच प्लान तुम्हाला घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आणखीन एक प्लान <laughs> इन्शुरन्स कंपन्यांनी ॲड केला आहे, कारण त्यांना कॉम्प्लिकेटेड प्रॉडक्ट बनवायला आवडतात आणि तुमच्याकडून जास्त पैसे घ्यायला आवडतात ऑब्व्हियसली. तर त्याच्यामध्ये एक प्लान त्यांनी असा आणलेला आहे की तुम्ही टर्म प्लानसाठी जो प्रीमियम भरताय, टर्म संपल्यानंतर ते प्रीमियमचे पैसे तुम्हाला परत मिळतील, इन्शुरन्स पण मिळेल, पैसे पण परत मिळतील. असं म्हटल्यावर तुम्हाला लगेच एक्साइटमेंट येईल, अरे वा याच्यात काहीच नुकसान नाही आहे माझं, की मी तर जे टर्म प्लानसाठी पैसे भरतोय ते पण मला परत मिळणार आहेत आणि प्लस मला इन्शुरन्स पण मिळणार आहे. तर तसं नाही आहे मित्रांनो. तुम्हाला परत एकदा सांगतो, प्युअर इन्शुरन्स प्लान जो आहे, प्युअर टर्म प्लान जो आहे, त्याच्यात तुम्हाला पैसे परत मिळत नाहीत. फक्त in case of your death तुमच्या फॅमिलीला ते मिळतं. ओके, आता आपण एका कॅल्क्युलेटरच्या साहाय्याने बघूया की हा जो प्रीमियम रिटर्न देणारा प्लान आहे कसा आपल्याला फसवतो ते. हे बघा मित्रांनो, इथे मी एका कॅल्क्युलेटर शीटमध्ये आलेलो आहे आणि या शीटमध्ये आपण बघतोय जॉनचं सध्याचं वय आहे तीस वर्ष आणि त्याचं रिटायरमेंट एज आपण धरलेलं आहे साठ वर्ष, म्हणजे साठ वर्ष तो इन्कम जनरेट करणार आहे. याचा अर्थ साठ मायनस तीस म्हणजे तीस वर्षाची टर्म जी आहे ती त्याला प्रोटेक्शन पाहिजे, तीस वर्ष. ओके, त्याचा इन्शुरन्स कव्हर त्याने काढलेला आहे वन करोडचा, आत्ता आपण धरून चालू आहे एक करोडचा इन्शुरन्स काढला आहे आणि त्याच्यासाठी त्याला वर्षाला दहा हजार रुपये भरायचे आहेत. तो यंग आहे, तिसाव्या वर्षी काढला आहे, त्याच्यामुळे त्याला चांगल्या दराने तो मिळालेला आहे, चांगला कमी प्रीमियममध्ये मिळालेला आहे. दहा हजार रुपये वार्षिक प्रीमियममध्ये एक करोडचा इन्शुरन्स त्यांनी काढला आहे. तीस वर्षाची त्याची टर्म आहे, म्हणजेच काय, तो पुढचे तीस वर्ष दहा दहा हजार रुपये भरत राहणार आहे, दर वर्षाला दहा हजार एकदा, म्हणजेच तो तीन लाख रुपये भरतोय. त्याच्या बदल्यात त्याला कंपनी एक करोडचं प्रोटेक्शन देतोय. सिक्युरिटी गार्डचं एक्झाम्पल घेतलं तर सिक्युरिटी गार्डला तीन लाख रुपये तीस वर्षाचा पगार आहे आणि त्याच्या बदल्यात एक करोडची चोरी होण्यापासून तो वाचवतोय. ओके, तर हे झालं प्युअर इन्शुरन्स प्लानचं, ज्याच्यामध्ये तुम्ही तीन लाखात हे खरेदी करताय. जर प्रीमियम रिटर्न प्लान दिला तर ऑब्व्हियसली तुमचा प्रीमियम वाढेल, याच अमाऊंटवर तो मिळणार नाही. इन्शुरन्स कंपन्या काय करतात, इन्शुरन्स कंपन्या तुम्हाला सांगतात की तुम्ही जे प्रीमियम भरताय ते आम्ही तुम्हाला परत देणार आहोत, त्याच्यामुळे ते तुम्हाला प्रीमियम अमाऊंट वाढवून सांगतात. सो जिथे दहा हजार होतं, जर तुम्ही प्रीमियम रिटर्न प्लान निवडलात तर ते अठरा हजारचा साधारण होईल आणि इन्शुरन्स कव्हर तेवढाच राहणार आहे. ओके, सो तुमच्या खिशातून जास्त पैसे जात आहेत. अठरा हजार रुपये समजा तुम्ही भरताय, तीस वर्षासाठी भरताय, याचा अर्थ तुम्ही पाच लाख चाळीस हजार रुपये भरलेत. या तीस वर्षानंतर जॉन जर जिवंत असेल तर जॉनला हे पाच लाख चाळीस हजार परत येतील आणि या तीस वर्षाच्या काळामध्ये मध्ये कधीही जॉनचा मृत्यू झाला तर त्याच्या फॅमिलीला एक करोड रुपये मिळतील. ओके, समजा जॉनने हा प्लान निवडला आणि त्याने पाच लाख चाळीस हजार रुपये परत मिळतील म्हणून तो जास्त पैसे भरायला तयार झाला, तर काय होईल ते बघूया. सगळ्यात पहिल्यांदा आपण बघूया त्याची प्रेझेंट व्हॅल्यू, कारण त्याला तीस वर्षानंतर पाच लाख चाळीस हजार परत मिळणार आहेत. त्याची व्हॅल्यू तेव्हा तेवढी नसेलच ना, ऑब्व्हियसली महागाई वाढते. तर जर तुम्ही ते कॅल्क्युलेट केलं, इथे मी कॅल्क्युलेटर दिलेला आहे प्रेझेंट व्हॅल्यू कॅल्क्युलेटर, जर इन्फ्लेशन रेट महागाईचा दर सहा टक्के पकडला, तीस वर्षामध्ये पाच लाख चाळीस हजार रुपयाची व्हॅल्यू झालेली असेल चौऱ्याण्णव हजार रुपये.
ओके, सो असं नाही आहे की पाच लाख सगळे त्याला परत मिळणार आहे, त्याला तेव्हा मिळणाऱ्या रकमेची व्हॅल्यू कमी होऊन ती लाखभर झालेली असेल, पण फार काही त्याचा फायदा नाही आहे. आणि आणखीन एक गोष्ट, हे जे आठ हजार रुपये तो एक्स्ट्रा भरतोय दर वर्षाला, समजा ते त्याने तिकडे न भरता वेगळ्या ठिकाणी गुंतवले, एक एफ डी केली असं धरून चालूया, वर्षाला आठ हजार रुपयाची एफ डी केली धरून चालूया, तर त्याची फ्युचर व्हॅल्यू किती होते ते बघण्यासाठी मी इथे फ्युचर व्हॅल्यू कॅल्क्युलेटर दिलेला आहे. या फ्युचर व्हॅल्यू कॅल्क्युलेटरमध्ये बघा, आपण एक सात टक्के रेट धरूया, एफ डीचा रेट, आणि तीस वर्षासाठी आठ हजार रुपये दर वर्षाला तो भरतोय. याचा अर्थ जर हे त्यांनी केलं तर त्याला सात लाख पंचावन्न हजार रुपये परत मिळतील. इन्शुरन्सपेक्षा जास्त पैसे त्याला इथून परत मिळतील जर नुसतं एफ डी केलं तर. आणि जर जॉन स्मार्ट असेल आणि जॉनने नेटभेटचा चॅनल सबस्क्राईब केला असेल आणि वेगवेगळ्या म्युच्युअल फंडबद्दल आणि गुंतवणुकीबद्दल तो शिकला असेल तर तो चांगल्या गुंतवणुकी करेल जिथे त्याला दहा टक्केपर्यंत किंवा त्याहून जास्तही मिळू शकेल, पण आपण सेफ म्हणून दहा टक्के पकडूया. दहा टक्के ॲन्युअल रिटर्न जर पकडला तर त्याला तेरा लाख रुपये मिळतील. आणि जर त्याच्या इन्व्हेस्टमेंट खूप चांगल्या असल्या तर त्याला साधारण चौदा टक्के इक्विटीमधून मिळू शकतील, तेव्हा त्याचे पैसे दुप्पट होतील तीस वर्षामध्ये आणि तो अठ्ठावीस लाख रुपये कमावू शकेल. म्हणजेच काय की जे पैसे आपण ॲडिशनल आपल्यालाच परत मिळत आहेत म्हणून जास्त द्यायला तयार आहोत ते न देता प्युअर इन्शुरन्स घ्या, प्रोटेक्शन घ्या आणि तुमचे पैसे स्वतः म्युच्युअल फंडमध्ये गुंतवा. एनी टाईम लाँग टर्ममध्ये you will make more money than insurance. तुम्ही जास्त पैसे कमवाल म्युच्युअल फंडमधून इन्शुरन्समधून जेवढे मिळणार त्याच्यापेक्षा नक्कीच जास्त. ओके, सो तुम्हाला लक्षात आलं का की टर्म प्लानमध्ये प्युअर टर्म प्लान घ्यायचा आहे, भले पैसे परत नाही आले तरी तुमचा फायदाच आहे त्याच्यामध्ये. आता टर्म प्लान घ्यायचं ठरलं आहे, प्युअर टर्म प्लान घ्यायचं ठरलं आहे. आता मगाशी सांगितलं तसं इन्शुरन्स कंपन्या अजून गोष्टी कॉम्प्लिकेट करतात, तर त्यांनी काही ॲड ऑन्स पण दिलेले आहेत जे ऐच्छिक आहेत. जर तुम्हाला वाटले तर घ्या, परवडले तर घ्या, गरज वाटली तर घ्या. आणि त्यांना त्यांनी रायडर शब्द वापरला आहे. तुम्ही हा शब्द पण ऐकला असेल बऱ्याच वेळेला इन्शुरन्स एजंटच्या तोंडून, पण आपल्याला तो कळत नाही. I don't know त्याला रायडर शब्द का म्हटलेला आहे. आपण सोप्या भाषेत ॲडॉन्स त्याला म्हणूया. ओके, काही ॲडॉन्स खूप महत्त्वाचे आहेत, उपयोगी पण आहेत. तर मी सगळे ॲडॉन्स तुम्हाला एकदा सांगतो आणि मग कुठले घ्यायचे, कधी घ्यायचे ते सांगतो. पहिला ॲडॉन आहे ॲक्सिडेंटल डेथ बेनिफिट. जर तुम्ही शहरामध्ये राहत असाल, हायवेवर प्रवास करत असाल, बाईकवर प्रवास करत असाल, ट्रेन किंवा पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये प्रवास सतत असेल किंवा तुमच्या कामाचं स्वरूप असं असेल जिथे ॲक्सिडेंट होऊ शकतात, अशा सिच्युएशनमध्ये तुम्ही ॲक्सिडेंटल डेथ बेनिफिट घेऊ शकता. ॲडिशनल तुम्हाला प्रीमियम भरावा लागेल, पण एक ॲडिशनल ॲक्सिडेंटल डेथ कव्हर पण तुम्हाला मिळेल. दुसरं आहे permanent and partial disability benefit. बऱ्याच वेळेला अपघातामुळे माणसाचा मृत्यू होत नाही, पण त्याला परमनंट डिसेबिलिटी येते, अपंगत्व येतं, ज्याच्यामुळे तो काम करू शकत नाही. अशा केसमध्ये इन्शुरन्स कंपनीकडून प्रोटेक्शन मिळावं म्हणून हा ॲडिशनल ॲड ऑन तुम्ही घेऊ शकता. प्रीमियम याच्यामध्ये थोडा तुमचा वाढेल, पण तुम्हाला पा पार्शल डिसेबिलिटी किंवा परमनंट डिसेबिलिटी बेनिफिट पण मिळेल. ओके, अगेन तुमचं जर कामाचं स्वरूप असं असेल जिथे अपघाताचे चान्सेस जास्त आहेत किंवा जसं मी म्हटलं तुमचा प्रवास सतत होत असेल, सेफ एन्व्हायरमेंटमध्ये तुम्ही नसाल, तर तुम्ही हा परमनंट डिसॅबिलिटी बेनिफिट घेऊ शकता. ओके, आधी प्युअर इन्शुरन्स घ्या, तो तुम्हाला परवडतोय आणि त्याच्यावर तुम्हाला अजून प्रीमियम देण्याची शक्यता आहे, तर तुम्ही ॲडॉन्सचा विचार करा. ओके, त्याच्यानंतर तिसरा आहे critical illness benefit. Critical illness benefit मी तुम्हाला सांगेन की हा नक्की घ्या. ओके, हा काय करतो की तुमचे काही क्रिटिकल इलनेसेस असतात जे बरे होतील असे आजार, ते बरे झाल्यानंतर तुम्ही काम करू करू शकाल, पण ते आजार क्रिटिकल असतात, खर्चिक असतात आणि ते बरेच काळ तुम्हाला इन्कमपासून दूर ठेवू शकतात. अशा प्रकारचे जे आजार आहेत त्या आजारांमध्ये तुम्ही तुम्हाला बेनिफिट मिळेल इन्शुरन्सचा आणि त्याचा तुम्हाला <clears throat> कुठलेही हॉस्पिटल बिल सबमिट न करता त्याच्यातून तुम्हाला पैसे मिळतील आणि म्हणून हा तुम्हाला एक ॲडिशनल ॲडव्हान्टेज राहील. त्यानंतर पुढचा आहे waiver of premium. Waiver of premium जसं मी मगाशी सांगितलं की काही डिसेबिलिटी आली तर त्यामुळे तुम्हाला काम नाही करता येणार, एखादं अपंगत्व आलं पुढच्या तीस वर्षामध्ये किंवा जी पण तुमची टर्म आहे तर तुम्हाला काम नाही करता येणार, पैसे नाही कमावता येणार. मग अशा वेळेला जर तुमच्याकडे हा waiver of premium add on असेल तर पुढचे प्रीमियम भरण्याची तुम्हाला गरज नाही, ते न भरता देखील तुम्हाला जो आधी घेतलेला कव्हर होता तो तुमच्या फॅमिलीला मिळेल. ओके, सो हा एक ॲडिशनल ॲडव्हान्टेज आहे वेवर ऑफ प्रीमियमचा. त्यानंतर पुढचा आहे terminal illness rider. Terminal illness म्हणजे असा आजार ज्याच्यामधून बरे होण्याची चान्सेस नाही आहेत. इनफॅक्ट असे आजार जे झाल्यानंतर साधारण वर्षभरात पेशंट दगावतो, त्याचा मृत्यू होतो, तर अशा आजारांसाठी पण हे प्रोटेक्शन काम करतं जर तुम्ही हा ॲड ऑन घेतलेला असेल तर. टर्मिनल इलनेस उदाहरणार्थ कॅन्सर सारखे जे आजार आहेत, दुर्धर आजार जे आहेत त्याच्यामध्ये. ओके, जर तुमचा बेसिक प्युअर प्लान घेतल्यानंतर पण तुम्हाला ॲडिशनल प्रीमियम भरण्याची शक्यता असेल तर तुम्ही हे प्लान्स ॲडव्हान्स घ्या आणि ते जर तुम्ही जितक्या लवकर घ्याल तेवढं चांगलं आहे. इन्शुरन्स जेवढ्या लवकर तुमच्या वयाच्या घ्याल तेवढं तुमच्यासाठी चांगलं आहे, स्वस्त पण मिळेल आणि हे सगळे ॲडॉन्स पण तुम्हाला ॲड करता येतील. चला आता आपण टर्म इन्शुरन्सबद्दल बऱ्यापैकी माहिती मिळवलेली आहे. आता दोन महत्त्वाचे मुद्दे सांगतो. पहिला मुद्दा की तुम्ही हा घेणार कोणाकडून. मग जर तुमच्या माहितीतला, ओळखीचा, खात्रीचा एजंट असेल तर तुम्ही त्याच्याकडून नक्कीच घेऊ शकता. पण मी रेकमेंड करेन की अनेक ऑनलाईन वेंडर्स आहेत, जसं पॉलिसी बाजार आहे किंवा डिट्टो नावाची एक एजन्सी आहे ज्याच्या माध्यमातून तुम्ही घेऊ शकता. हे दोघांनी काही हा व्हिडिओ स्पॉन्सर केलेला नाही आहे, हे मी माझ्या अनुभवातून तुम्हाला सांगतो. मी काही त्यांच्याकडून पैसे घेतलेले नाही आहेत त्यांचं नाव सांगण्याचे. डिटो इन्शुरन्स जो आहे तिकडे तुम्ही ॲक्च्युली चौ चौकशी करू शकता, ते तुम्हाला डिटेल्डमध्ये समजावतील आणि ते तुम्हाला रेकमेंड करतील. ते तुम्हाला फोन करणार नाही, फॉलोअप करणार नाहीत, मागे लागणार नाहीत. तुमचे असंख्य प्रश्न असले ते तुम्ही त्यांना विचारू शकता आणि हिंदी किंवा इंग्लिशमध्ये त्यांचे कॉल्स असतात, मराठीत असतात की मला माहिती नाही आहे, पण हिंदीत तर तुम्हाला नक्कीच समजू शकेल आणि डिटेलमध्ये ते समजावतील. सो डिटो इन्शुरन्समध्ये जाऊन पण तुम्ही ऑनलाईन ही चौकशी करू शकता. आणि शेवटचा महत्त्वाचा मुद्दा हा की इन्शुरन्सचा जो प्रीमियम आहे तो नेमका कधी भरायचा. ओके, बऱ्याच वेळेला लोकांना असं वाटतं की मी वन टाईम पैसे भरून टाकेन आणि मला पुन्हा इन्शुरन्सची चिंता करण्याची गरज नाही. ती चूक करू नका. कारण काय आहे, तुमचा इन्शुरन्स जो आहे तुम्हाला त्या टर्म पुरता प्रोटेक्शन देतोय. त्या प्रोटेक्शनची गरज कदाचित एक वर्षानंतर पण लागेल, कदाचित पाच वर्षानंतर लागेल, कदाचित दहा वर्षानंतर लागेल. तर त्यामुळे जर तुम्ही सगळे पैसे आधीच भरून ठेवले तर खरंच तुम्ही तुमचं नुकसान करताय. त्याच्यामुळे दर वर्षाचा जो प्लान आहे तो घ्या, that is good enough. काही इन्शुरन्स प्लान्समध्ये तुम्हाला आणखीन एक आमिष दाखवलं जातं की तुम्ही पहिले पाच वर्ष दहा वर्ष भरा आणि नंतर पुढचे भरण्याची गरज नाही आहे. तुम्हाला वाटतं की हे पण चांगलं आहे कारण मला पुढचे सगळे प्रीमियम भरण्याची गरज नाही आहे, पण ते पहिल्याचे जे पाच दहा प्रीमियम आहेत ते मोठी अमाऊंट असते. तर ते पण न करता तुम्ही दर वर्षाला भरत राहा पैसे, कारण तुम्हाला त्या इन्शुरन्सची गरज कधी लागणार आहे तुम्हाला माहिती नाही आहे. त्यामुळे ते सगळे पैसे एकत्र आधी भरणं चुकीचं आहे, कारण असं पण ते काही रिटर्न्स तुम्हाला देत नाही आहेत, प्रोटेक्शनच देत आहेत. ओके, आणि त्यामुळे तुम्हाला ते दर वर्षाला चा प्लान घ्या आणि तेवढे पैसे भरत राहा, that's good enough. खूप जास्त भरू नका. आता तुम्हाला लक्षात आलं असेल की इन्शुरन्समध्ये तुम्ही काय काय केलं पाहिजे. कदाचित तुम्ही इन्शुरन्स घेतला असेल तर काय चुका केलेल्या आहेत, आणि प्युअर टर्म लाईफ इन्शुरन्स घ्या जो तुमच्यानंतर तुमच्या फॅमिलीला मदत करेल. कुठलेही आकडे मनाने टाकू नका. जसं मी तुम्हाला कॅल्क्युलेटर्स दाखवलेले आहेत ते कॅल्क्युलेटर्स वापरा. एक्झॅक्ट जे अमाऊंट तुम्हाला लागेल त्या अमाऊंटच्या हिशोबाने तुम्ही टर्म प्लॅन घ्या आणि तो रिव्ह्यू करा, कारण तुमच्या आयुष्यातली सिच्युएशन बदलत राहणार आहे. त्याच्यामुळे दर पाच वर्षांनी एकदा रिव्ह्यू करा आणि गरज लागली तर टॉपअप करून घ्या, म्हणजे गरज लागली तर आणखीन इन्शुरन्स कव्हर वाढवून घ्या. ओके, हे जर तुम्ही केलं तर तुमच्या लाईफमधलं एक बेस्ट फायनान्शियल डिसिजन असेल. तुमची फॅमिली तुम्हाला धन्यवाद म्हणेल, तुमच्या मनाला चिंता नसेल, स्ट्रेस नसेल, शांत झोप लागेल, कारण तुमचं प्रॉपर फायनान्शियल प्रोटेक्शन जे आहे ते अशा प्रकारे झालेलं असेल. हे नक्की करा आणि याबद्दल तुम्हाला आणखीन काही प्रश्न असले तर ते मला कमेंट्समध्ये विचारा आणि मी जास्तीत जास्त प्रश्नांना उत्तरं देण्याचा प्रयत्न करेन. अशाच प्रकारचे इतरही अनेक फायनान्शियल व्हिडिओज मी या चॅनलवर आणणार आहे, त्याच्यामुळे या चॅनलची मदत होत असेल तुम्हाला तर नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या ज्या प्रतिक्रिया असतील, फीडबॅक असेल तर मला नक्की कळवा. खूप खूप धन्यवाद. All the best. Bye.